नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 194 क्विंटल, जास्तीत दर 5700 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी आवक आलेली 49 क्विंटल, जास्तीत दर 5530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5380 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आहे आवक आलेले 77 क्विंटल, जास्तीत दर 5621 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.